शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा. शंभो शंकरा, हे त्रिपुरारी दुःख निवारी शंभो. हर हर शंकर सांब सदा शिव शंभो. हे त्रिपुरारी दुःख निवारी शंभो. शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा, जग जागवा. शंभो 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 शंभो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
वर आभाळ खाली धरती, दिसालय माथ्यावरती. अल्याड डोंगर पल्ल्याड डोंगर मध्येच खालखाल दरी. अल्याड डोंगर पल्ल्याड डोंगर इकडं. वर आभाळ खाली धरती, दिसालय माथ्यावरती. जा इकडं त्यांच्या फणाने उठलं. वर आभाळ खाली धरती, दिसालय माथ्यावरती. अल्याड डोंगर पल्ल्याड डोंगर मध्येच खाल खाल दरी. जा त्यांच्या फणा. अल्याड डोंगर पल्ल्याड डोंगर मध्येच खाल खाल दरी. गेली धरतीचा घाट धरतरी न माणसं गेली धरतीचा घाट धरतरी न माणसं बदलले चौधरी.
इकडं त्याच्या फणा नेऊन तो फर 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 जायची कुठं त्याच्या फणा. त्यांच्या पायावर आज नक्षीदार पडलं की काय? हा, हे करणार संघ बी कोण नाही. साऱ्या पाटाच्या पोरांना पाणवट्या पण येलो आणि या साऱ्या मेंढ्यांना घेऊन इथं आलं. आजच्या इकडं त्याच्या या हाय रोजच्याला म्या माराना पदायाचो साऱ्या शेळ्या मेंढ्यांना घेऊन हाली 4-5 दिवस इथं येतो कशा पाय? तर या नदीच्या काठावर एक दगड आहे आणि त्या दगडावर कुणीतरी एक येतो आणि के देवस्की करतो कुणास ठावो. त्याच्यामुळे होतं के दिसाला 4-4 शेळ्या मेंढ्या माझ्या गायब होत्यात, म्हणून 4-5 दिवस इथं येतो. या 4 दिवस मला फसवतो. आज लवकर कशा पाय आलो तर आज मी त्याला पकडणार आणि असा इंगा जावणार त्याच्या फणा नेऊन तो इथं कुठं तरी असायचा. हा, चांगला मिळाला. देवाची करतो तुझ्या फणा नेऊन तो तुझा असा इंगा जावतो. आता इथं होता गेला कुठं? आज त्याला फसवलं, उद्या त्याला मिळत, पण के देवस्की करतो हे बघायला हवं. हा, हे घ्या, हे फुलं घातलं या, दूध घातल्या, मछली घातला या.
वैगाई नदीच्या दिशेनं माझं आगमन झालंय. भिरभिरत्या नजरेनं देवेंद्राला शोधण्याचा प्रयत्न करते. देवेंद्र माझ्या नजरेच्या टापू देत नाही, अर्थात त्याला शोधल्याशिवाय माग जाणार नाही. त्याला कोणतरी आहे, अर्थात कदाचित हाच देवेंद्र असेल, पाहायला हवंय.
आहा.
नाही, याला असं मारायचं नाही, याला कळलं पाहिजे.
पळून जातो आणि मागणं येऊन मारतो, त्याचा झाला सत्यानाश वाटोळ.
मारून टाकेन.
दांडा बघितला, यो गेला आणि ही बया कवडी कुठून आली ही?
ए!
ए बाई, ए इथं कशा पाय ग? हा मी काय केलं तुझं? मला मारते होय?
इल्मिशा म्हणतात मला एकाच गोष्टीसाठी.
इथं कशा पाय आलीस?
ए देवेंद्र,
कोण?
देवेंद्र.
<laughs> चुप चुप. ए बाई, ए बघ, म्या देवेंद्र नाही, म्या धर्मेंद्र.
ए! हा? अरे!
धर्म्या म्हणतात मला.
ये धर्म्या कसं काय?
हा हा
देवेंद्राचा भाऊ धर्मेंद्र.
हा धर्म्या.
दिधली कोंढाळ गाई म्हणून हाकालून दिधली. अभाग्याच्या घरी बाबा कामधेनू आली, अभाग्याच्या घरी बाबा कामधेनू आली. आ दारिद्र्याच्या दारी कल्पवृक्ष लाविला, एरंड म्हणून त्याने फेकून दिधला. ओंढाळ गाई म्हणून हाकलून दिधली, ओंढाळ गाई म्हणून हाकलून दिधली. अभाग्याच्या घरी बाबा कामधेनू आली. आ
तुझा दांडा आणि तुझा कोयता. अरे या कोयत्याची भीती कुणा? तुझी मान उडवून देऊ.
नको.
ए, या कोयत्यानं तुझी मान उडवून देते.
नको.
अशी मान उडवून देते की चार चार मेंढ्या माझ्या उदरात घेतल्या, तुला सुद्धा मी उदरात घ्यायला माग पाहणार नाही.
नको, नको.
माझा जबडा जर का उघडला तर तुला माझ्या उदरात घ्यायला मी माग पाहणार नाही. अरे मला दूषण देत होतास. कोण टवळी, कोण टवळी तुझा?
बाई, बाई,
हा
खबरदार!
क्षणात करीन, क्षणात करीन,
अरे तू जर का समर धुरंधर होऊन माझ्यावर मात करण्याचा प्रयत्न करत असेल, मृत्यूची भीती कुणाला? या किल्मिषेला मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी? मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू अमर? मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू? हे तलामी जन्मदेव मृत्यू माझा सोबती.
मृत्यू माझ्या रूपानं तुझ्या समोर उभा आहे.
हे तलामी, हे तलामी, हे तलामी जन्मदेव मृत्यू माझा सोबती.
घेतला मी, घेतला मी,
मृत्यूचे हे भय कुणा दाखवीसी तू अमर? मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू? मृत्यूचे हे भय कुणाला दाखवीसी तू? आता तली तारिणी कवरत्ता केली.
आता तरी, आता तरी
आता तली, आता तली तारिणी कवरत्ता केली. मृत्यू सदन दाखवाया पहा कशी सजली. मृत्यू सदन दाखवाया, मृत्यू सदन दाखवाया पहा कशी सजली.
मृत्यू सदन दाखवाया.
मृत्यूचे हे भय कुणा दाखवीसी तू अमर? मृत्यूचे हे भय कुणा, मृत्यूचे हे भय, मृत्यूचे
हा हा भरता रांजण पापाचे संपेल आयुष्य कुचियाराचे.
सोपं नाही तुझं सोपं.
भरता रांजण पापाचे, संपेल आयुष्य पुण्याचे. खेळ खेळण्या दैवाचे हरिनाम घेरे वाचे, खेळ खेळण्या दैवाचे हरिनाम घेरे वाचे, तरी कधीच येतील आते. भरता रांजण पापाचे, संपेल आयुष्य पुण्याचे. आ सगळे सोयरे रे तुझ्या सुखाचे सोबती, सगळे सोयरे रे तुझ्या सुखाचे सोबती, अहंकार जीवनाची होईल रे माती. जगण्याची रे ही कला कळली नाही ज्याची त्याला, जगण्याची रे ही कला कळली नाही ज्याची त्याला, होणार धनी शापाचे, संपेल आयुष्य पुण्याचे. विरहा.
माझ्या शेळ्या खाते. वा राजा अडकला, अडकला.
अरे बाप,
मला सत्यानाश वाटोला टवळी मरताना सुद्धा त्रास देती.
दोष तिचा नाही, दोष तुमचाच आहे.
हा माझा कसा हा
कसा तो विचारा. जिथं अडकायला होईल अशा जागेवर कधी उभे राहत जाऊ नका.
कशा पाय गेलो होतो ठावा आहे तुम्हाला. दिसाला चार चार माझ्या शेळ्या मेंढ्या खात होती ही टवळी.
आणि ती वार्ता तुम्ही आमच्या कानी आणली. सैन्यानिशी राजा मलय ध्वजानं या वैगाई नदीला वेढा दिला. आलेल्या आसुरी शक्तीचा आनंद झाला. पण आम्ही बारकाईनं आपलं निरीक्षण करतोय. आपल्या
हरी पावली माझ्या भरला, हरी पावली, हरी हरी पावली माझ्या भरला, धरमैया तोरी धरमैया तोरी धरमैया तोरी.
हरिपाऊली हरिपाऊली
तुझा आत्मा मर्दन करण्या, तुझा आत्मा, तुझा आत्मा, तुझा आत्मा मर्दन करण्या. शत्रूच्या तो मित्र शत्रूच्या तो, शत्रूच्या तो, शत्रूच्या तो मित्र पिसाला.
शत्रू जातो, शत्रू जातो,
धरमैया तोरी यमैया तोरी यमैया.
आकारे वैरी तुम्हाला, कारे वैरी तुम्हाला, कारे वैरी तुम्हाला, का रे वैरी तुम्हातला गर्वाने वाया गेला, गर्वाने वाया गेला का रे वैरी तुम्हातला, का रे वैरी तुम्हातला. आ वाढला पापाचा डोंगर, वरून पडशील रे भुवर, बाबा पुण्याची तुला कळणार तोची भला का रे वैरी तुम्हातला, का रे वैरी तुम्हातला, का रे वैरी तुम्हातला, का रे वैरी तुम्हातला, गर्वाने वाया गेला. आ
राजा मलयध्वज संपलाय, पण हे तुझं राज्य राज्य केल्याशिवाय या अनंत मनाला स्थिर
आ.